नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील दौंडमध्ये एक खळबळजनक घटना घडली. एका तरुणानं आपल्या आईचे अनैतिक संबंध असल्याच्या रागातून दुसऱ्या तरुणाचा निर्घृण खून केलाय. नेमकं हे सगळं प्रकरण काय पाहूयात. दौंड शहरातील इंदिरानगर परिसरात गुरुवारी रात्री पावणे बारा वाजता हा धक्कादायक प्रकार घडला. प्रवीण दत्तात्रय पवार नावाच्या तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. विशाल उर्फ नन्या किसन थोरात असं या आरोपीचं नाव आहे. विशालने प्रवीण पवार याच्या डोक्यावर, तोंडावर आणि संपूर्ण शरीरावर धारधार कोयत्यानं वार केले. या हल्ल्यात प्रवीण पवार याचा जागीच मृत्यू झाला. दौंड पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला. काही तासातच आरोपी विशाल याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता या हत्येमागचं कारण स्पष्ट झालंय. आरोपी विशाल याच्या आईचे प्रवीण पवार याच्यासोबत अनैतिक संबंध होते. त्याचाच राग विशालच्या डोक्यात होता. याच कारणावरून त्याने कोयत्याने वार करत पवारची हत्या केली. दरम्यान आरोपी पोलिसांच्या कोठडीत असून अधिकचा तपास सुरू आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.